रासायनिक खतांच्या व कीटकनाशकांच्या अतिवापरामुळे जमिनीचे आरोग्य बिघडले. यावर फक्त एकच उपाय, ऊर्जित शाश्वत जीवाणू समृद्ध सेंद्रिय खत.
अधिकृत वितरक काजवा शेतकरी सेवा केंद्र, पणदूर.
एकेकाळी माझे वडील आमदार होते आणि भावे साहेबांचे वडील सुद्धा जिल्हा परिषदेला होते. आणि तेव्हापासून मग मी ईसीवर बऱ्याचदा विद्यापीठात होतो. हे कॉलेज सुद्धा त्याच्यामुळे सुरू झालं. पहिलं खाजगी कॉलेज महाराष्ट्रात हे आपलं सुरू झालं आणि त्याचं नाव छत्रपती शिवाजी कृषी महाविद्यालय आहे, याचा मला रास्त अभिमान आहे. आज मग पराडकर साहेब बोलले आपल्याशी, त्यांच्याबरोबर मी अनेक वर्ष काम केले. आमचे फादर आलेले आहे डॉन बॉस्को होते, त्यांच्याशी बरेच वर्ष काम केलेलं आहे. इथे बरेच लोक आमच्याबरोबर काम केलेले आहेत, जसं नितीन सावंत आहेत आणि आमचे सर्व प्रिन्सिपल, के व्ही केचे प्रमुख, या मंडळींनी या कॉलेज आणि संस्थेला वाढ वाढ करण्यासाठी बऱ्याच मेहनत घेतली. मला काही जास्त बोलायचं नाही. आज मी कुलगुरूंना शुभेच्छा देतो त्यांनी पद ग्रहण केल्याबद्दल आणि पुढच्या काळामध्ये उत्तरोत्तर त्यांची प्रगती हो आणि त्यांच्याबरोबर आमची पण हो आणि विशेषतः शेतकऱ्यांची हो. आज विद्यापीठाने काय काय केले ते तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, पण आज आम्ही इथे मिलेट्स प्रोग्राम सुरू केलेला आहे. समृद्ध आणि आनंदी गावामध्ये सर्वात पहिला आमचा उद्देश आहे आरोग्य. आता करोनाच्या प्रवाहातून गेलेलो आहे, पण तुम्ही सर्वजण जर मिलेटचं सेवन कराल तर करोना होणार नाही. याची ताकद ह्या मावळ्यांच्या अन्नामध्ये आहे. हे मिलेट्समध्ये ज्वारी, बाजरी, नाचणी हे मावळ्यांचं अन्न आहे आणि म्हणून मावळे एवढे काटक होते, एवढे मजबूत होते की छत्रपती शिवाजी महाराजांनी इथे स्वराज्य जेव्हा उभं केलं त्याला राखण्याचं काम आणि सत्तावीस वर्ष औरंगजेबाशी लढण्याचं काम या मावळ्यांनी केलेलं आहे. आणि त्यात एक महिला होती ताराबाई. ताराबाई म्हणून महिला योद्धा जर झाला तर जगातील सर्वात मजबूत आणि प्रथम योद्धा झाला. आणि मी लोकसभेत विचारलं सगळ्यांना, ताराबाईंना ओळखता की नाही, कोणालाच माहीत नव्हतं काल आणि तुम्हा तुम्हाला किती पत आहे माहिती आहे मला माहिती, पण एक जगातली सर्वश्रेष्ठ योद्धा पंचवीस वर्षाची विधवा स्त्री थेट रणांगणावर जाऊन औरंगजेबावर हल्ला करते आणि तिचं नाम निशान मिटून टाकलेला आहे. कारण आपले जे शास्त्र आहे, जे काय म्हणतो आपलं धर्म वगैरे, त्याच्यात महिलांना स्थान नव्हतं, दुय्यम स्थान होतं. ते दुय्यम स्थान भरून काढून त्या महाराणीने सात वर्ष संघर्ष केला एका बलाढ्य सैन्यावर. ज्या वेळेला राजाराम महाराज वारले त्यावेळेला औरंगजेबाने इतका जोरात हल्ला केला की आता हे संपलं स्वराज्य, की ताराबाईने आपलं सर्व सैन्य घेऊन आणि आपला राजधानी ही साताऱ्यापासून कुठे आणली? रांगण्या किल्ल्यावर आणली. रांगणा किल्ला हा याच तालुक्याच्या सीमेवर आहे, कोल्हापुरात आहे, पण बेसिकली सिंधुदुर्गात सुद्धा आहे. तिथे त्यांची राजधानी होती. मी मुलींना घेऊन गेलो आणि इथल्या मुली सुद्धा, वीस मुली सुद्धा माझ्याबरोबर तिथे वरती आल्या होत्या. आणि आज सुद्धा मी डीएफओना विनंती केली की त्यामध्ये आपल्याला बरीच सुधारणा करायची ती करावी आणि कोल्हापूरच्या डीएफओना पण करून ह्या किल्ल्याला जरा सुशोभित करावं, सुरक्षित करावं आणि पूर्वीचं स्थान जे आहे राजधानी म्हणून महाराष्ट्राची ते मिळवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि त्यानंतर आपण आता अनेक गोष्टी केलेल्या आहेत. समृद्ध आनंदी गाव, गाव कसा समृद्ध आनंदी करायचा हा एक मिशन या महाविद्यालयाचा आहे. बाबासाहेबांनी त्याच्यावर विशेष लक्ष द्यावा, तो कार्यक्रम विद्यापीठात घ्यावा, समृद्ध आणि आनंदी गावात. नैसर्गिक शेती ही आम्ही सुरू केली सहा वर्ष आधी. त्यावेळेला कोणच त्याला विरोध करत होते. केव्हीकेला सांगितलं आयसीआरने, तुम्ही कसं काय नैसर्गिक शेती करता, तुम्हाला कोणी अधिकार दिलेले आहेत, तो आम्ही सांगतो तेवढंच करायचं आहे. मी म्हटलं नाही, हा लोकांसाठी उपयोगी आहे, का जसं जंगल असतं तशी शेती करायची. नैसर्गिक शेती दुसरं काही नाही की जंगलामध्ये आपण पाणी देत नाही, जंगलामध्ये खत देत नाही, जंगलामध्ये कीटकनाशक घालत नाही, त्याचप्रमाणे शेतीत सुद्धा आपल्याला केलं पाहिजे. हा त्याचा तत्व आहे. आणि ते आता मोदी साहेबांना भेटून मी ते केंद्र सरकारची मान्यता आणली आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रात आता या वर्षी ते आलेलं आहे. तीन कार्यक्रम आलेले आहेत, पण गावातल्या लोकांना काही एक कार्यक्रम सुद्धा माहित नाही.
आणि म्हणून विद्यापीठाने सुद्धा नैसर्गिक शेतीवर कॉन्सन्ट्रेट करावं, त्याचं शास्त्र बन-, बनवलं पाहिजे. आम्ही जे केलं आम्ही ढोबळमनाने केलं, त्याचा शास्त्र बनलं पाहिजे. आणि हे शास्त्र असं पॉवरफुल आहे की पूर्ण जगामध्ये नैसर्गिक शेती होईल, त्या दिवशी खऱ्या अर्थाने पर्यावरणाचं संरक्षण होईल, खऱ्या अर्थाने सस्टेनेबल ॲग्रिकल्चरचा जन्म होईल. आणि हे विषय मी अमेरिकेत सुद्धा मांडले, लंडनमध्ये, फ्रान्समध्ये अनेक शेतकऱ्यांच्या मीटिंगमध्ये मांडलेले आहेत. आणि आता सगळ्या जगाला जाणीव होते, म्हणून यावर्षी युनोनी मिलेट इयर ऑफ मिलेट म्हणून जाहीर केलं. आणि इयर ऑफ मिलेट म्हणून जाहीर केलं म्हणून आज आम्ही मिलेटचे पदार्थ दाखवले आणि काही लोकांना टेस्ट करायला पण मिळाले, मला वाटतं पत्रकारांना मिळाले असतील सगळ्यांना. आणि त्यामध्ये जी गोडी आहे, त्यामध्ये जी पॉवर आहे, कारण आता आम्हाला खत्री साहेब म्हणाले की ते मिलेटचं सेवन करतात. माझ्या घरात आम्ही फक्त नाचणीची आणि बाजरीची भाकरी खातो. माझ्या मुलींना ती सवय लावतो. आणि हे फार महत्वाचं आपल्या प्रकृतीसाठी आहे, आपल्या भविष्यासाठी आहे, आपल्या आरोग्यासाठी आहे. हे युनोनी केलेलं आहे. याचा आता आम्ही लॉन्च करतोय. प्रत्येक गावामध्ये नैसर्गिक शेतीबरोबर मिलेटचा प्रसार करण्याचा प्रयत्न करतो. विद्यापीठाने देखील याचा विचार करून त्याचा प्रसार करावा असं विनंती करतो.
मला माहिती नाही मला नेमकं प्रमोशन झालं की काय ते, पण मी नेहमी शेक प्रत्येक वेळेला कुलगुरू महोदयांबरोबर जायचो तरी सेकंड लास्ट बोलायचो. आज सगळ्यात शेवट मला बोलायला लागतं. बऱ्याच वेळा समोर बसलेल्यांचे डोळे मिटत येत असतात जोपर्यंत मला बोलायला सुरुवात करायची वेळ येते तोपर्यंत. अजून परिस्थिती तशी आलेली नाही आहे. मी पेशाने प्रोफेसर होतो, त्याच्यामुळे भाषण करताना किंवा लेक्चर देताना कुठे थांबायचं ते मला चांगलं कळायचं. सर्वसाधारण मुलांचे डोळे असं बारीक बारीक व्हायला लागलं की मी थांबायचा प्रयत्न करायचो. आणि आताही मला जरी मी जरा उंची थोडी माझी कमी आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत मला दिसत नाही, हात कोण वरती करणार नाही, पण मला दिसेल असे डोळे मिटलेत की मी थांबेन. आणि खरं तर मी विचारलं मी काय बोलायला पाहिजे, आणि एवढा विद्यार्थी दिसल्यानंतर बोलायला खूप काही आहे, पण मी तुम्हाला जास्त बोर करणार नाही, कारण एक सव्वा वेळ झालेली आहे. जेवणाची वेळ झाल्यानंतर माणसं म्हणजे जेवणामध्ये जास्त इंटरेस्ट होतो.
आजचा दिवस खरा योगा दिवस आहे. त्या योगाच्या दिवसाबद्दल मी आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो. पहिल्यांदा अत्यंत चांगलं काम जे वृक्षारोपणाचं चाललेलं आहे त्याबद्दल मी संस्थेला धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे इथे जी इंडिया आर्मी जी आपण काढलेली आहे, ॲग्रिकल्चर आर्मी, त्याबद्दल आपल्याला एक धन्यवाद देतो. आणि फूड सिक्युरिटी आर्मी हा एक आपण एक प्रोजेक्ट जो घेतलेला आहे चांदा ते बांदामध्ये, सिंधू सॉरी सिंधुरत्नमध्ये, तर त्यासाठी खरं तर अपेक्षित ब्रिगेडियर साहेबांचं सहकार्याची आम्ही अपेक्षा करतो. तो आमच्याकडे प्रोजेक्ट असला तर तो त्याचा बेसिक कन्सेप्ट जो आहे त्याच्यामध्ये आर्मीच्या लोकांसारखं आर्मीसारखं ट्रेनिंग घेऊन आपण एक कन्सल्टेशन म्हणजे जय किसान सॉरी जय जवान जय किसान आणि जय विज्ञान हे तिन्ही गोष्टी जसं अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी सांगितलेलं होतं, या तिन्ही गोष्टी एकत्र कशा करता येईल त्या पद्धतीने आपल्याला जायचं आहे. सातत्याने एक बोललं जातं इथे की बदलतं हवामान, बदलतं हवामान ही नवीन संकल्पना नाही आहे. जर गेल्या शंभर वर्षाचा जर आपण विचार केला तर हा हवामानातील बदल हा शेतीमध्ये कायमस्वरूपी बदल आहे, हा नित्याने होत आहे. पण सध्याच्या काही गेल्या पाच सात वर्षामध्ये बघित बघितलं तर चक्रीवादळं खूप व्हायला लागली अरबी समुद्रामध्ये. आणि ते अरबी समुद्रामध्ये जे चक्रीवादळ होत आहेत त्याच्यामुळे हवामा हवामानामध्ये बदल म्हणजे हवामानातला पर्टिक्युलरली मान्सून, एक वाक्य आमच्याकडे तुम्हालाही शिकवलं असेल सरांना सरांनी, Indian agriculture gamble, Indian agriculture is a gamble of monsoon and market. It is very common sentence we people use. तर त्याच्यामध्ये हे मान्सूनमध्ये मान्सून आहे तेवढाच पडतोय, म्हणजे तीन हजार ते तीन हजार पाचशे मिलीमीटर कोकणात पडत होता, हा तेवढाच पडतोय. पण हा तेवढा पडताना त्याचा जो स्प्रेड आहे की तो ज्या पद्धतीने सगळं सर्वसामान्य पडायला पाहिजे तसा पडत नाही. आताही नाईक नवरे मॅडमना मी सांगितलं की आपण जरी पाऊस पडल्यानंतर पेरणी करा म्हणून सांगत असलो तरी आताचा हाय टाईम आहे, ज्यांना प्रोटेक्टिव्ह इरिगेशन देता येईल त्यांनी पेरणीला सुरुवात करा, जेणेकरून आता जो जोरात पाऊस येणार आहे पुढचा त्याच्यामध्ये आपल्याला लावणी व्यवस्थित करता येईल. मित्रो, खरं तर मी सुरुवातीला माझा बायोडाटा त्यांनी वाचला, तो माझा खरा बायोडाटा नाही. माझा खरा बायोडाटा म्हणाल तर जसं मी इथे जन्माला आलो, कणकवलीमध्ये जन्माला आलो, प्राथमिक शाळेचं शिक्षण मी जसं इथे केलं किंवा दापोलीमध्ये जसं मी माझं पुढचं शिक्षण घेतलं, त्याच्या पुढे जाऊन कोकणातले फॉर्टी म्हणजे पंचेचाळीस तालुके आहेत कोकणामध्ये, त्या प्रत्येक तालुक्यामध्ये मी कुठचा नाही कुठचा प्रोग्राम घेतलेला आहे, सगळ्या पंचेचाळीस तालुक्यामध्ये. आणि चौऱ्याण्णव जे ॲग्रिकल्चर सर्कल आहेत त्यातल्या जवळपास ऐंशी सर्कलमध्ये मी पर्सनली जाऊन तिथे निर्णय प्रोग्राम घेतलेला आहे. त्यामुळे कोकणाची मला चांगली माहिती आहे. मी शेतकऱ्यांनी जर शेतकरी माझ्याशी मालवणीत बोलला तर मी चांगला मालवणी बोलू शकतो, मी चांगला मराठीत बोलू शकतो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळे आतले रस्ते वगैरे सगळं मला माहिती आहे, मानसिकता माहिती आहे. कोकणाची एक मानसिकता फार निराळी आहे. म्हणून मला नेहमी प्रत्येक आजपर्यंत मी चार वेळा शॉर्ट लिस्टेड होतो, पाचामध्ये होतो, आणि प्रत्येक वेळेला मला राज्यपालांनी विचारलेला येतो प्रश्न असायचा की तुम्ही ज्या एरियामध्ये काम करता तिथे कोण आत्महत्या करत नाहीये आणि ज्या एरियामध्ये शॉर्ट लिस्टेड झालेलं आहे तिथे आत्महत्या करतात, त्या दोघांमध्ये फरक काय? म्हटलं म्हटलं बेसिक फरक आमच्याकडे असा आहे म्हटलं की मी ज्या एरियामध्ये राहतो त्यामध्ये बाकीच्या सगळ्यांसारखीच शेती ही स्त्रिया करतात आणि स्त्रिया करणारी शेती कधी तोट्यात नसते. म्हणजे स्त्रिया तोट्याचा व्यवहारच करत नाही या मताचा मी आहे. आणि आमच्या इथे म्हटलं आम्ही स्त्रियांना घरच्या होम मिनिस्टर म्हणत नाही, आम्ही अर्थमंत्री म्हणतो. नवऱ्याने दिलेले पाचशे रुपये असू देत, पाच हजार रुपये असू देत की पन्नास हजार रुपये असू देत, त्या नेहमी हॅपीली संसार करतात. आणि मी दुमत म्हणजे मी ब्रिगेडियर साहेबांनी सांगितलं त्याच्याशी मी सहमत नाही होणार की आपल्याकडे स्त्रियांना दुय्यम दुय्यम वागणूक मिळते. एखाद्या घरात एक आता एवढी लोक आहेत त्यांनी एकाने सांगावं की त्यांच्या घरात दुय्यम वागणूक मिळते. भारतातच सांगतो, सगळ्या घरात घर तेच चालवतात. मी गमतीने सगळ्यांना सांगतो, मी गाडीतनं उतरताना डायरेक्टर की गाडीत ठेवतो, घराच्या बाहेर वरती पीएच डी अडकवतो, खाली चप्पल काढतो आणि घरात पाऊल टाकतो, म्हणजे अडचण काही येत नाही, सुखी संसार होतो. तर आमच्या दे मी सकाळी सुरू ज्यावेळी माझी पूजा सुरू होते तर मातृदेवो भवानी सुरुवात होते. आईला आधी नमस्कार केला जातो, मातृदेवो भव, पितृदेवो भव, आणि त्याच्यानंतर कुलस्वामिनीचं मी नाव घेतो आणि बाहेर पडतो. अशा देशामध्ये दुय्यमता असूच शकत नाही असं माझं मत आहे, जरी आपण असलं तरी. आणि अजून एक गोष्ट सर, एकोणीसशे सत्तेचाळीस साली देश स्वतंत्र झाला, एकोणीसशे बावन्न सालापर्यंत पस्तीस ते चाळीस कोटी असलेली जनता होती आणि तरी सुद्धा आपल्याला अन्नधान्यासाठी बाहेर जायला लागत होतं. आज आपल्याकडे एकशे चाळीस कोटी जनता असून सुद्धा आपले सगळे स्टोअर स्टोअर हाऊसेस भरून गेलेले आहेत. आपल्याकडे एवढं अन्नधान्य आपण तयार केलं, ही प्रगती कुठून आली? अजून एक गमतीचा भाग आहे सर, आज आपण जसं सांगितलं की युरोपची लोक नैसर्गिक शेती करतात, ऑर्गॅनिक फार्मिंग करतात, युएसची लोक नैसर्गिक शेती करतात, ऑर्गॅनिक फार्मिंग करतात. तर मग एकोणीसशे सत्तर सालाच्या आधी आपण काय करत होतो? आम्ही तेच करत होतो. पण ह्या लोकांनी आम्हाला सांगितलं नाही तुम्हाला बदलायला पाहिजे, तुम्हाला जर सगळ्यांना अन्न घालायचं असेल तर तुम्हाला इनऑर्गॅनिक शेती करायला पाहिजे. आणि आता तेच परत आम्हाला सांगतात तुम्ही ऑर्गॅनिक शेती करा. अरे जे आमचं जे आमचं म्हणजे वडिलोपार्जित प्रॉपर्टी होतं, organic farming is our legacy, जी आम्हाला वडिलोपार्जित आम्हाला दिलेली शेती होती. आम्ही आम्ही नेहमी सगळ्यांना म्हणतो की Indian agriculture is not only agriculture, it is it is related with the culture. आज आपल्याकडे तुम्हाला सगळ्यांना मी सांगतो, ज्या घरामध्ये दूध दुभतं नाही आणि नुसती शेती आहे तो तोट्यात आहे. ज्या घरामध्ये नुसतं दूध दुभतं आहे आणि शेती नाही आहे तोही तोट्यात आहे. ज्याच्या घराच्या मागे चार कोंबड्या नाहीत तोही तोटी तोट्यात आहे. मग जी आपण इंटिग्रेटेड फार्मिंग सिस्टम म्हणतो ती आजची नाही आहे, वडिलोपार्जित आहे.
आज लक्षात ठेवा की आज आपण जसं कोरोनाचं म्हणाल, कोरोनाने दाखवून दिलं एकच व्यवसाय जगामध्ये राहू शकतो, किती अडचणीत आला, तर तो म्हणजे शेती. आज तुम्हाला मी सगळ्यांना सांगतो, माझ्यासमोर बसलेले आहेत, आज तुम्ही कदाचित वॅलेटमधून पैसे घेऊन जाऊन तुम्ही धान्य घेऊन येत असाल, वेळ अशी येईल की पोतभर धान्य घेऊन येत असाल, वेळ अशी येईल की पिशवीभर पैसे घेऊन जाऊन जायला लागतील तरी तुम्हाला पोतभर धान्य मिळेल. ॲग्रिकल्चर सारखे चांगले दिवस कुठे नाही आहे. पण ॲग्रिकल्चरमध्ये चांगले दिवस म्हणजे काय, तर तुम्हाला अधिकारी होऊन चांगले दिवस मिळणार आहेत का नाही? मला हे मान्य आहे की शेतीमध्ये जो जो ॲग्रिकल्चरमध्ये शिकायला येतो त्यांनी शेती करावी हे अपेक्षा धरणे पूर्णपणे चुकीचं आहे. ॲग्रिकल्चर हा तोट्यात कधी सुरू झाला, ज्यावेळी ॲग्रिकल्चर बरोबर आपण पूर्वी ते आर्ट होतं, ॲग्रिकल्चर कला होती, नंतर सायन्स आपण जोडलं आणि त्याच्याबरोबर इकॉनॉमिक्स आणलं. ॲक्च्युअली ॲग्रिकल्चर प्रॉफिटेबल व्हायचं असेल तर आर्ट बरोबर सायन्स पाहिजे आणि सायन्स बरोबर कॉमर्स आतमध्ये टाकलं पाहिजे, इकॉनॉमिक्स नाही. आपल्याला जोपर्यंत मार्केट ओरिएंटेड ॲग्रिकल्चर आपण करत नाही, समाजाला काय हवंय, कंझ्युमरला काय हवंय त्या पद्धतीने जोपर्यंत जात नाही तोपर्यंत आपण यशस्वी होणार नाही. आणि लक्षात ठेवा, जगामधले साठ टक्के व्यवसाय हे ॲग्रिकल्चर बेस्ड, पण ते कोण करतंय? आता एंटरप्रेन्युअर जवळपास दोन हजारपेक्षा जास्त महाराष्ट्रामध्ये एंटरप्रेन्युअरशिप डेव्हलपमेंट झाली ॲग्रिकल्चरमधल्या. त्याच्यामध्ये ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट्स किती आहेत? फक्त पंचावन्न टक्के, पंच सॉरी पंचावन्नपेक्षाही कमी, जास्त आहेत ते पंचेचाळीस टक्के हे बीई कॉम्प्युटर आहेत किंवा बीटेक कॉम्प्युटर आहेत. जर ते येऊन व्यवसायामध्ये स्थिरस्थावर होऊ शकतात, तुम्ही का नाही? हे बघा, स्वप्न बघायची असतात. डॉक्टर कलाम साहेबांनी सांगितलं, डोळे उघडे ठेवून स्वप्न बघा, हे बरोबर आहे. मोठी स्वप्न बघा, lots of failure but low aim is crime. मोठी मोठी स्वप्न बघा आणि लक्षात ठेवा, स्वप्न बघूनच माणसं मोठी होतात. मग ते शेख गल्ली शेख चिल्ली सारखे नाही, आपल्याला करायचं आहे, आजपासून केली पाहिजे. मला ज्यावेळी सांगितलं गेलं की एक कोणतं एक I S officer झाला, I P S झालं, खरं तर मला वाटतं इथल्या कॉलेजच्या प्रिन्सिपलने सांगायला पाहिजे, हा हा माझ्याकडे एंटरप्रेन्युअरशिप झालंय आणि त्यांनी पन्नास लोकांना जॉब प्रोव्हाइड केलं. You should be job provider rather than job seeker. तुम्ही ॲग्रिकल्चरमधली लोक आहेत, तुम्ही बोलणं सोपं असतं असं नाही, मी खरं बोलणार नव्हतो, पण माझ्या मुलाने बी कॉम्प्युटर केलंय. मी त्याला म्हटलं, बाबा मी अडतीस वर्ष सेवा केली, तू पण काय नोकरी बिकरी करायचं असेल तर बघ. म्हणजे मी जरी आता झालो तरी मला म्हटलं थोड्या वेळाने फोन कोणाचा आला तर लगेच मला म्हटलं जाऊन ते कॉम्प्युटर समोर बसायला लागतं, मीटिंग अटेंड करायला लागतं. तू विचार कर, तू कुठचा तरी बिझनेस कर किंवा तुला काही योग्य वाटेल तर, पण मी तुला मार्गदर्शन करतो. हल्लीची मुलं सर निराळी आहेत, म्हणजे आम्ही आम्हाला योग्य वाटणारं आईबाबांना अयोग्य वाटलं तर करत नव्हतो, किंवा आपल्याला अयोग्य वाटलं तर आईबाबांना योग्य वाटतं म्हणून आपण ते करत होतो. ही आमची पिढी आहे. आजची पिढी तसं नाही, त्यांना कसं वाटतं की म्हणजे मला जे योग्य वाटेल तेच मी करत. म्हटलं बघ, आता आणि चांगलं होतं कॉलेज त्याचं चांगलं होतं, पण शेवटी त्यानं मी सांगितले ऐकलं, त्याने थोडंसं बदललं, दुसरीकडे गेलं. कारण कसं आहे, मी तुम्हाला का सांगतो, सगळे बिझनेस आहेत ते ॲग्रिकल्चरशी रिलेटेड. जे जे काही तुम्हाला करायचं आहे ते ॲग्रिकल्चरशी रिलेटेड आहे. आणि जर तुम्हाला त्याचं बेसिक नॉलेज असेल तर दुसरीकडे का जायचं आहे? आज कुणी बरेच जण ॲग्रो टुरिझममध्ये आले, म्हणजे ॲग्रो टुरिझमचा कन्सेप्टच निराळा आहे आणि ते लोक ॲग्रो टुरिझम म्हणतात. ॲग्रो टुरिझम म्हणजे आपल्या घरी आणायचं, आजूबाजूची शेती दाखवायचं, हे ॲग्रो टुरिझम नाही आहे. ॲग्रो टुरिझम म्हणजे त्यांनी शेतात येऊन काम करायचं आहे आणि शेतात येऊन काम करताना तो ज्या घरात राहतो त्याचे आपण पैसे घ्यायचे, तो ज्या शेतात काम करतो तो शेतात काम आपल्या करतो म्हणून त्याच्याकडून पैसे घ्यायचे, आणि जे प्रोड्यूस तो करतोय त्या प्रोड्यूस केल्यानंतर त्याचं प्रोसेस करून त्याचे पैसे घ्यायचे. एवढं चांगलं ॲग्रिकल्चर, फक्त स्वच्छ त्याला घर वगैरे हे राहायला वगैरे दिलं पाहिजे. तुम्ही याचा विचार करा ना. भात शेती तोट्यात म्हणून सांगताना आज माझ्याकडे स्टॅटिस्टिक असं सांगतं की आमच्या काही जाती आहेत ते एक लाख पस्तीस हजार रुपये तुम्हाला देतात हेक्टरी, आणि खर्च किती आहे तर खर्च त्याच्यावरती साधारणपणे पंच्याऐंशी ते नव्वद हजार येतं. पण हे ॲग्रो टुरिझमची जोड दिल्यानंतर फायदा होईल की नाही? आणि हे सगळं तुम्हाला येतंय, फक्त तुम्ही जर म्हणालात नाही मला नोकरीच करायची, मला त्याच्या मागेच जायचंय, तर कठीण आहे. नोकरी करण्यापेक्षा नोकरीला दुसऱ्या नोकरीला आपल्याकडे घेणं, मी गमतीने सांगतो सगळीकडे की म्हणून मला सर साठ टक्क्याच्या खालची मुलं जास्त आवडतात. त्याचं कारण असं आहे, त्यांना कोण नोकरीला घेत नाही आणि म्हणून त्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करायला लागतो. मग व्यवसाय सुरू केल्यानंतर त्यांच्या लक्षात येतं चांगला चालायचं असेल तर नव्वद टक्क्याच्या वरच्या माणसांची गरज, मग ते आपल्याकडे नोकरीला लावतात. मग असं जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही बघा, हो जगामध्ये आयुष्य सुंदर आहे असं ज्यावेळी आपण म्हणतो त्यावेळेला ते कृषीशी संबंधित असेल तर ते अतिसुंदर होतं. एक लक्षात ठेवा, प्रत्येकाला कार हवी असते, पण कार बरोबर कार हवी असते, संस्कार कोणाला नको असतात. पण संस्कारही बरोबर कार जर तुम्ही घेतला तर आयुष्य सुंदर होतं. संस्कार आणि कार एकत्र आले तर आयुष्य सुंदर होतं. आणि कोकणामधल्या लोकांना तर संपत्ती आणि समृद्धी यातला फरक खूप चांगला कळलेला आहे. आणि कृषी प्रगतीकडून समृद्धीकडे जायचा मार्ग हा सगळ्यात चांगला समाधानाचा मार्ग आहे असं मला वाटतं. खरं तर मला खूप बोलायचं होतं, पण मला खूप म्हणजे दीड वाजता बोलायची संधी दिल्यानंतर एका दोघांनी आता जांभई दिली म्हणजे मला थांबायचं सिग्नल दिलं असं मी समजतो. आणि आपण मला इथे बोलून माझा सत्कार केला, अतिशय म्हणजे आपल्या स्वतःच्या भूमीमध्ये झालेला सत्कार हा प्रत्येकाला आवडतो. खरं तर पाऊस नसल्यामुळे थोडं चिंताग्रस्त वातावरण आहे, पण कालच मला माझ्या मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटने सांगितलं सर दोन दिवसात कदाचित मान्सून ॲक्टिवेट होतोय, त्याच्यामुळे थोडंसं वातावरण जरा बरं वाटलं आणि मग खूप आनंद वाटला. नाही तर म्हटलं जोपर्यंत शेतकरी राजा खुश नाही तोपर्यंत शेतकऱ्यांच्यासाठी असलेल्या विद्यापीठाच्या कुलगुरूने खुश होणं हे काय मला काय पटत नव्हतं.